नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. घरात बायकोचं डोहाळं जेवण होतं, त्यामुळं घरात संपूर्ण आनंदाचं वातावरण. पै पाहुणे देखील कार्यक्रमाला आलेले. मात्र या आनंदाचा क्षणात दुःखात बदल झाला. बायकोच्या हातावर मेहंदी लावण्यासाठी आलेल्या ब्युटिशियनला शेजारी राहणाऱ्या बापलेकाने आर्थिक व्यवहारातून शिवीगाळ केली. त्यावेळी नवऱ्याने तुमचा व्यवहार बाहेर जाऊन करा असं म्हटल्याचा राग आल्याने बाप लेकाने घरात जाऊन चाकू आणि सपासप वार करत त्याला जागीच संपवलंय. मा त्यामुळं जन्माला येण्या अगोदरच बाळाचं वडिलाचं छत्र हरपलंय. नागपूरमधील गुन्हेगारी काही करता कमी व्हायचं नाव घेईना. त्याचं कारण सांगायचं झालं तर पोलिसांचा दरारा कमी झाला असून कायद्याची भीती राहिलेली नाही. मागील एक महिन्यापासून नागपूरमध्ये दररोज खुनाच्या घटना घडत आहेत. मात्र काल झालेल्या खुनाच्या घटनेने संपूर्ण नागपूरमधून हळहळ व्यक्त होत आहे. त्याचं कारण देखील तेवढंच भावनिक आहे. महेश विठ्ठल बावणे, वय तेवीस, राहणार जाट तरोडी परिसर. याला मागील चार वर्षापूर्वी अनुकंपाखाली रेल्वेत नोकरी मिळाली होती. त्यानंतर लगेच महेशचे तीन वर्षापूर्वी लग्न करण्यात आले. मात्र लग्नाला तीन वर्षे झाल्यानंतर तो वडील आणि त्याची बायको आई बनणार होती. प्रत्येकाच्या जीवनात आई वडील होण्याचा क्षण हा सर्वोच्च आनंदाचा क्षण मानला जातो. पत्नी गरोदर असल्याने घरात आनंदाचं वातावरण होतं आणि काल तिच्या बायकोचं डोहाळं जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यासाठी सगळेच पाहुणे घरी बोलावण्यात आले होते. डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी बायकोच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी ब्युटिशियन तरुणीला देखील बोलावण्यात आले. ही तरुणी घरात बायकोच्या हातावर मेहंदी काढत असतानाच महेशच्या शेजारी राहणारे शेरू उर्फ शंकर सिंग राठोड आणि त्याचा मुलगा ऋतिक राठोड हे घरात येऊन त्या तरुणीला पैशाच्या देवाणघेवाणीतून शिवीगाळ करू लागले. तेव्हा महेश बावणे याने शेरूला सांगितले की माझ्या घरात कार्यक्रम असून पै पाहुणे आले आहेत, तरी तुमचा व्यवहार बाहेर गेल्यावर बघा. त्यावर शेरू राठोडला मोठा राग आला. त्याने घरात जाऊन धारदार चाकू घेऊन आला आणि कोणताही विचार न करता थेट महेशच्या छातीवर, पोटावर सपासप वार करत त्याला जागीच संपवलं. त्यामुळे जन्माला यायच्या अगोदरच बाळाचे छत्र हरपले आहे. या घटनेमुळे घरातील आनंदाचे वातावरण एका क्षणात दुःखात बदलले. या घटनेनंतर पोलिसांनी शेरू राठोडला अटक केली असून त्याचा मुलगा फरार आहे. शेरू हा सराईत गुन्हेगार असल्याचं देखील समोर येत आहे.